नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आजच आपल्याला मंत्रिमंडळ निर्णय यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवर पोस्ट आलेल्या आहेत मित्रांनो. तर त्या दोन पोस्ट आहेत, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, पोस्ट वाचून किंवा पोस्ट बघून आनंद पण झाला आणि कुठंतरी थोडं निगेटिव्ह विचार पण येत आहेत मित्रांनो, की मंत्रिमंडळाने जो हा निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय एकदम जबरदस्त आहे आणि तो आपल्याला लागू होतोय का, म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला लागू होतोय का दुसऱ्या फोर्सला लागू होतोय, तेच थोडं आता कन्फ्युजन आपल्याला आता लगेच नाही कळणार, थोडं टायमाने कळेल किंवा 2-3 दिवसाने कळतील मित्रांनो. कारण की मी तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्ही वाचलं पण असेल, पण मी थोडं वेगळ्या माझ्या विचाराने मी हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. मंत्रिमंडळ निर्णय, वार मंगळवार, 11 नोव्हेंबर 2025. राज्यातील न्यायालय न्यायमूर्तींची सुरक्षेत वाढ. ठीक आहे. राज्यातील न्यायालयाच्या परिसर न्यायमूर्ती व न्यायाधीश यांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त 8,282 सुरक्षारक्षक नियुक्तीस मान्यता. म्हणजे मित्रांनो, सुरक्षारक्षकांची 8,282 सुरक्षारक्षकांची मान्यता देण्यात आलेली आहे, पण ती सुरक्षारक्षक मान्यता दिली आहे तर ती नवीन भरती होणार आहे का ऑलरेडी ऑलमोस्ट महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ किंवा सुरक्षा रक्षक मंडळ यांना ते भेटणार आहे का, कसं काय प्रोसिजर आहे ही आपल्याला लगेच कळणार नाही. पण आता ते वाचूनच जरा थोडं कन्फ्युजन झालेलो आहे. पण आपल्याला एकत्र येण्याची आता गरज आहे मित्रांनो, कारण की जबरदस्त अशी 8,000 सुरक्षा रक्षकांचं म्हणजे जर समजा नियुक्ती केली गेली, नियुक्ती मान्यता आहे, नियुक्तीस मान्यता आहे, ठीक आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला जे उमेदवार आहेत, जे विद्यार्थी आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना नोकरी मिळण्याची संधी जबरदस्त चालून आलेली आहे मित्रांनो. पण ते आता बघूया, आता पोस्ट तर केलेली आहे, पण त्या पोस्टमध्ये फक्त नियुक्तीस मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसा उल्लेख नाहीये की नवीन भरती असेल किंवा काय, असा तसा उल्लेख नाहीये मित्रांनो. आपण तसा व्हिडिओच्या याच्यावर ते पोस्ट करणार आहेत. मुंबई उच्च न्यायालय ते खंडपीठ कोल्हापूर सर्किट बॅच राज्यातील जिल्हा न्यायालय व अन्य न्यायालय यांच्या सही न्यायाधीश निवासस्थानी या ठिकाणी सुरक्षारक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यातील 4,742 सुरक्षारक्षक न्यायालयासाठी आणि 3,540 सुरक्षारक्षक न्यायमूर्ती न्यायाधीश राहायचं ठिकाणे निवासस्थानी नियुक्ती केली जाणार आहे मित्रांनो. हे असं त्या पोस्टमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि त्याची तरतूद, त्याचं जे बैठकीत मान्यता झालेली जी निधी आहे ती निधीला पण मान्यता भेटली मित्रांनो. तर ते निधी वाचून ऐकून घेऊ आपण. निधी 443,54,84,560 ची तरतूद बैठकीत मान्यता दिलेली आहे मित्रांनो. तर त्या पोस्टमध्ये असे दोन पोस्ट आहेत मित्रांनो. तर त्या दोन पोस्ट अशा आहेत, तर ते मी टाकणार आहे व्हिडिओच्या ह्याच्यात, तर ते तुम्ही वाचू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये मनुष्यबळ व दुसऱ्या टप्प्यात आवश्यक उपकरणे उपलब्ध करून देण्याचा निर्णय. म्हणजे आता पहिल्या टप्प्यामध्ये ना सुरक्षा रक्षकांना तिथं नियुक्ती केली जाईल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये उपकरणांचं जे आहे, उपकरणे म्हणजे समजा एक बोलतो ना आपण चेकिंग मशीन असतं, त्याच्यानंतर जिथे एंट्री करतो आपण तिथं कोणी बंदूक असेल किंवा चाकू किंवा असे जे म्हणजे हत्यारे असतात ते हत्यार आतमध्ये जायला नको म्हणून एक मशीन असते, चेकिंग मशीन असते, बॅग चेक करण्याची मशीन असते मित्रांनो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, तर ते दुसऱ्या टप्प्यामध्ये उपलब्ध करून देणार आहेत. तर मित्रांनो, हा जो निर्णय आहे हा एकदम जबरदस्त निर्णय आहे. पण आता ओढ लागली की ही भरती नवीन निघेल का ऑलरेडी ज्या फोर्स आहेत आपल्या आता ऑलरेडी ज्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये त्या फोर्सला त्यांच्याकडे आस्थापना जातात का, त्याचाच आता थोडा आपल्याला गोंधळ झालेला आहे. बरेच सुरक्षा रक्षकांचं व्हॉट्सअपवर वगैरे चालू झालं की हे आपल्यासाठी नाही आहे, हे वेगळ्याच फोर्ससाठी आहे किंवा हे त्याच्यासाठी आहे. मित्रांनो, गोंधळ गडबड करू नका, सर्व ठीक होईल. ह्या गोष्टी आपल्या संघटना असतील किंवा मंडळाचे अध्यक्ष किंवा सचिव असतील किंवा आपले कामगार मंत्री असतील त्यांच्या अंडरमध्ये सर्व काही होणार आहे. जे की हा जो निर्णय आहे हा मंत्रिमंडळाने जरी बी घेतला तरी हा गृह विभाग, त्याच्यानंतर कामगार डिपार्टमेंट, लेबर डिपार्टमेंट यांच्या अंडरमध्येच होणार आहे मित्रांनो. तर घाई गडबड करू नका. आता बऱ्याच सुरक्षा रक्षक असतील, ती चर्चा व्हॉट्सअपला चालू झालेली, तर ते प्लीज करू नका, कारण की याच्याने गोंधळ होणार आहे. तर शक्यतोवर असं माझा विचार आहे की हे सुरक्षा रक्षक मंडळालाच आस्थापना भेटले पाहिजे. ऑलरेडी कोल्हापूरला आपले सुरक्षा रक्षक तैनात आहेत मित्रांनो, निवासस्थानी पण आहेत, सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड आहेत मित्रांनो, न्यायालयाला सुद्धा आहेत, कोल्हापूरला आहेत, बाकीच्या ठिकाणी मला माहीत नाही आहेत, असतील पण त्याची अपडेट नाही आहे. कोल्हापूरची माझ्याकडे अपडेट आहे, कारण की तिथले सुरक्षा रक्षक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत मित्रांनो.
आणि त्या अनुषंगाने ही जी 8,000ची सुरक्षा रक्षकाची जी मान्यता देण्यात आली मित्रांनो, ही वाचल्यानंतर थोडा गडबड आणि थोडं निगेटिव्ह विचार येत आहेत, तर ते आता बघूया आपण. आता आचारसंहिता आहे की समजा आता 2 महिन्याने कळेल किंवा एक 8-10 दिवसात आपल्याला संघटना असतील किंवा कुठून कुठून आता ही बातमी आपल्याला पोहोचणारच आहे. त्या अनुषंगाने आपण सेकंड जो पार्ट आहे तो व्हिडिओ घेऊन येणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला एक सुरक्षा रक्षकांना जागृत होण्यासाठी आहे आणि जे उमेदवार आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण मित्रांनो हा व्हिडिओ आहे. कारण की 8,282 सुरक्षा रक्षक सपोज जर भरती केली मित्रांनो तर कुठंतरी सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार भेटेल मित्रांनो. या अनुषंगाने जे जसं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ जे आहे त्याचे पोलीस ला जे वेटिंगला होते 2 मार्कांनी, 4 मार्कांनी, 3 मार्कांनी, अशा त्या उमेदवारांना परत सुरक्षा महामंडळमध्ये बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यांना मेसेज जात आहेत की तुम्ही MSF join करा. मित्रांनो, MSF आहे पण ते पण सुरक्षा रक्षकांचीच पोस्ट आहे. एवढं आहे की त्यांचा जो कायदा आहे 2010चा समजा, तो एक वेगळ्या रीतीने तयार केला गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पोलीस स्टेशनला आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत, जिथं सुरक्षा रक्षक मंडळाचे आस्थापन आहेत तिथं सुद्धा MSFचे गार्ड आहेत मित्रांनो. आणि त्यांचं पोस्ट म्हणजे ही सुरक्षा रक्षकांचीच आहे. ऑलमोस्ट जिथं मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत तिथंच ते पण सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचा असाच मुद्दा आहे की हा जो निर्णय घेतला आहे मंत्रिमंडळाने, आजचा लेटेस्ट व्हिडिओ, आत्ता लेटेस्टचीच बातमी आहे मित्रांनो ही, तर त्या अनुषंगाने मी एक बनवला आहे. आणि सर्किट बॅच म्हणजे काय मित्रांनो हे आपण जाणून घेऊया. त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे कोल्हापूर सर्किट बॅच म्हणजे खंडपीठ कोल्हापूर सर्किट बॅच राज्यातील जिल्हा न्यायालय. म्हणजे सर्किट बॅच म्हणजे काय आता हा पण प्रश्न आहे मित्रांनो. तर हा पण मी जरा थोडं गुगलवर सर्च करून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण की मी पण माझं शिक्षण एवढं हे नाही आहे, पण सर्किट बॅच हे मला पण माहिती पाहिजे. त्या अनुषंगाने मी तुम्हाला सर्च करून हे करतोय. सर्किट बॅच हे उच्च न्यायालयाचा एक तात्पुरती विभाग आहे जो वैशिष्ट्य कालावधीसाठीच काम करतो.
खंडपीठ हे उच्च न्यायालयाच्या कामास्वरूपी अतिरिक्त ठिकाणे असतात. अधिकार सर्किट बेंच स्थापन करण्याचा अधिकार राज्याचे मुख्य न्यायमूर्ती असतात, तर खंडपीठ स्थापन करण्याचा अधिकार राष्ट्रपतींकडे असतो मित्रांनो. म्हणजे सर्किट बेंच जे हे त्याच्यात उल्लेख केलेला आहे मित्रांनो, त्या पोस्टमध्ये तुम्ही बघू शकताय. मी टाकतो ते व्हिडिओच्या याच्यामध्ये मी टाकतोय, तुम्ही ते वाचू शकता. तर तरी मी मला एक म्हणजे या पोस्टद्वारे मला एक समजलं की सर्किट बेंच म्हणजे ही काय भानगड आहे आणि ते मी सर्च करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि मला पण त्याची जाणकारी झाली मित्रांनो. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आपल्याला माहीत नाहीये, तर त्या आपण जाणून घेऊया. गुगल सारखं ChatGPT वगैरे आहे, त्याच्यात पण आपण ते सर्च करून माहिती करू शकतो. असे बरेच जे शब्द आहेत ते आपल्याला माहीत नाहीत ते. तर ही पोस्ट बघून जरा मला आनंद पण झालेला आहे आणि कुठंतरी थोडं मन जरा निगेटिव्ह झालेलं आहे. तर आपण बघूया की हे नवीन भरती होते का जे फोर्स आता ऑलरेडी आहेत त्यांना नियुक्ती करतात, त्याच्यावर आता आपलं लक्ष केंद्रित करावं लागेल मित्रांनो. तर मी व्हिडिओ म्हणजे त्याच्यासाठीच बनवलेला आहे की सुरक्षा रक्षकांचं थोडं बरेच आहेत असे की थोडं कन्फ्युजन झालेलं आहे की नवीन भरती होईल का आपल्यालाच ते भेटणार किंवा MSFलाच भेटणार. आणि जे विद्यार्थी आहेत मला यूट्यूबला पण आहेत, इंस्टाला आहेत, फेसबुकला आहेत, ते बऱ्याच जणांनी कमेंट पण केल्या आता लगेच की सर ही आपल्यासाठी आहे का. तर मित्रांनो याचा अपडेट आपल्याकडे आलेला नाही अजून, तर लवकरच आल्यावर आपण त्याच्यावर एक पार्ट दुसरा व्हिडिओ बनवणार आहेत. तर मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.